नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. जगबुडी नदी पुलाचं काम सुरू, पोलीस निरीक्षकांनी केली पाहणी, सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली नाराजी. खेड भरणे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिक हैराण, वाहन चालकांचा जीव मुठीत घेऊन प्रवास. खेडमधील दिग्दर्शकाच्या तीन लघुपटांना मिळालं ऑनरेबल मेन्शन. श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी तयारी सुरू, खेडमधील बाळगोपाळांनी केला दहीहंडीच्या सरावाचा शुभारंभ. कोकण रेल्वेकडून दोनशे दोन गणपती विशेष गाड्या, ऑनलाईन बुकिंग सुविधा सुरू. रत्नागिरीत झाले हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन. सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील भरणे नाका येथील जगबुडी नदी पुलावर असणाऱ्या पुलाला मोठे खड्डे आणि भगदाड पडल्याचा प्रकार भरणे येथील सामाजिक कार्यकर्ते रुपेश पवार यांनी रविवारी सायंकाळी माध्यमांसमोर उघडकीस आणला. यानंतर स्थानिक प्रशासनानं खबरदारीचा उपाय म्हणून मुंबईच्या दिशेने होणारी वाहतूक पूर्णपणे बंद करून रत्नागिरीच्या दिशेने जाणाऱ्या पुलावरून दोन्ही बाजूची वाहतूक चालू केली होती. महामार्गावरील या गोष्टीची दखल घेत राष्ट्रीय महामार्ग विभागानं सोमवारी सकाळीच या पुलाच्या दुरुस्तीचं काम सुरू केलं. या कामाची खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी पाहणी केली. तसेच हा सर्व प्रकार उघडकीस आणणारे सामाजिक कार्यकर्ते रुपेश पवार यांनी देखील या ठिकाणी पाहणी केली. मात्र या कामावर आणि कामाच्या पद्धतीवर रुपेश पवार यांनी नाराजी व्यक्त केली. तसेच हे सिमेंट वापरून होणारं काम केल्यानंतर भविष्यात या ठिकाणी कोणती दुर्घटना होणार नाही याची खात्री काय, असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला.
दादा, मला सांगा काय नेमकी जगबुडी पुलावरची अवस्था आहे आणि तुमच्या कधी निदर्शनास आलं हे?
सर नमस्कार, मी इथलाच रहिवासी आहे. मी रिक्षा व्यवसाय करतो. माझ्याकडे गाडी आहे, रिक्षा आहे. तर हे साधारणतः दोन तीन दिवस झाले त्याला चीर गेलेली आहे आणि हे पूर्ण हालतं. मोठ्या हेवी गाड्या गेल्या ना ते हालतं आणि आम्ही याच्यावरूनच प्रवास करतो. म्हणजे मग आमचा समजा जीव गेला तर गेला, पण नाक लोकांचा जीव जाऊ शकतो इथं.
याच्याकडे प्रशासनानं बघावं आणि ह्या ज्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं त्यांची जबाबदारी आहे. आणि जीव गेल्यानंतर ते प्रेसवाले येतील, अन्य नेते पुढारी सगळे लोक येतील, पण ह्याचं कोण बघणार?
हे क
आजची दु दुरावस्था आहे. ह्याच्या खालच्या बाजूला जुना ब्रिज आहे साहेब, म्हणजे आम्ही इथेच व्यवसाय करतो, मी दहा पंधरा वर्ष रिक्षा चालवतोय. ह्याच्या खालच्या बाजूला ब्रिटिशांनी बांधलेला पूल आहे, त्याच्या अजून दगड हललेला नाही आणि हा आत्ता नवीन लेटेस्टमध्ये बनवलेला आहे आणि बांधून सुद्धा याला बघा चीर गेली. आता गाडी गेली ना तर गाडी हलते बघा, ते ब्रिजचं आहे मधलं हे हलतंय आणि हे पडल्यानंतर लोक येऊन काय त्याला श्रद्धांजली देऊन उपयोग नाही. हे लोकांचं आत्ता रनिंगमध्ये काय आहे ते बघा. हे आम्हाला शासनाला किंवा राजकारणी लोकांना किंवा मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की याच्याकडे कोकणाकडे लक्ष द्या. तुम्ही कोकणातलेच आहेत आणि याच्याकडे लक्ष द्या, सर्वसामान्यांचा जीव जाण्यापासून वाचवा अशी आम्ही शासनाला विनंती करतो.
मुंबई महामार्गावर व खेड भरणे नाका परिसरातील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालक त्रस्त झाले. त्यांना आपली वाहनं चालवताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. महामार्गावरील रस्त्याचं काम हे पूर्ण झाल्याचं दिसत असलं तरी देखील महामार्गावरील रस्त्याचं काम हे पूर्ण झाल्याचं दिसत असलं तरी देखील महामार्गावर ठिकठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्याची खड्ड्यांमुळे चाळण झाली. तसेच महामार्गालगत असणाऱ्या सर्व्हिस रोडवर देखील मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने वाहन चालकांना आपली वाहनं चालवताना तारेवरची कसरत करावी लागते. खेड भरणे मार्ग देखील त्याला अपवाद नसून या मार्गावर देखील मोठमोठाले खड्डे पडले. येथून जाताना चारचाकी गाड्या खालील बाजूस वळवल्या जातात, तर रस्त्याच्या शेजारी उभ्या असणाऱ्या नागरिकांना या खड्ड्यातील पाणी अंगावर उडत असल्याने नाहक त्रास सहन करावा लागतोय. खेड तालुक्यातून जाणाऱ्या मुंबई महामार्गाची आणि प्रमुख राज्यमार्गाची बिकट अवस्था झाल्याचं चित्र यंदाच्या पावसाळ्यात दिसून आलंय. याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महामार्ग विभाग तसेच ठेकेदार देखील दुर्लक्ष करत असल्यामुळे महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आपला जीव मुठीत धरूनच प्रवास करावा लागतोय. त्यातच आज सकाळीच खेड तालुक्यातील भरणे नाका उड्डाण पुलाखाली अपघात झाल्याची घटना घडली. भरणे नाका उड्डाण पुलाखाली टेम्पो पलटी होऊन अपघात झाला. सार्वजनिक बांधकाम विभाग, हायवे प्रशासन, हायवेचे ठेकेदार यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी नागरिक करतायत. Khed Bharne, Bharne railway station service road, Bhoste घाटापर्यंत, railway station ते भोस्ते पुलापर्यंत या सर्वच मार्गांची अवस्था बिकट आहे. प्रत्येक वाहन चालकाला जीव मुठीत घेऊनच प्रवास करावा लागतोय.
रत्नागिरी जिल्ह्यात रविवारी कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे सर्वत्र जनजीवन विस्कळीत झालेलं पाहायला मिळत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील बहुतांशी नद्या इशारा पातळी तर खेडची जगबुडी नदी ही धोका पातळीच्या वरून वाहत होती. यामुळे खेड शहरात पूर परिस्थिती निर्माण झाली. दापोली तालुक्यातील मांदिवली मुंबई रस्त्यावर असणाऱ्या नदीच्या पुलावर पुराचं पाणी आल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद झाला होता. त्यामुळे पुलाच्या दोन्ही बाजूस वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सुमारे चोवीस तासाहून अधिक काळ या पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली होती. या भागातील नागरिकांसह प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. या पुराच्या पाण्यामुळे मांदिवली चिचघर परिसरातील शंभरहून जास्त गावांचा संपर्क तुटला होता. सोमवारी सकाळपर्यंत ती परिस्थिती हळूहळू पूर्वपदावर आली असून मार्गावरील वाहतूक सुरळीतपणे सुरू झाली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटात अपघातांची मालिका चालूच आहे. सोमवारी मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास भोस्ते घाटातील अवघड वळणावर गॅस टँकर चालकाचं टँकरवरील नियंत्रण सुटल्याने टँकर डिव्हायडरवर चढून अपघात झाला. सुदैवानं या अपघातात कोणालाही दुखापत झाली नसून महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. हा अपघातग्रस्त टँकर सोमवारी सकाळी दोन क्रेनच्या सहाय्यानं बाजूला करण्याचं काम युद्ध पातळीवर करून महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. यासाठी कशेडी वाहतूक पोलिसांनी विशेष मेहनत घेतली. रामायण महाभारतापासून चालत आलेल्या भारतीय संस्कृतीतील गुरुशिष्य परंपरेचं पालन आजही केलं जातं आणि म्हणूनच गुरुप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा मूलमंत्र देणारे श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कशेडी बंगला येथील मठात शेकडो भाविकांनी गुरुचरणी नतमस्तक होऊन गुरुपौर्णिमा साजरी केली. गुरुपौर्णिमेनिमित्त दादर, मुंबई, ठाणे, महाड, पोलादपूर, खेड तालुक्यासह कशेडी बंगला परिसरातील पंचक्रोशीतून शेकडो भाविकांनी गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून श्री स्वामी समर्थ मठात सकाळपासूनच दर्शनासाठी हजेरी लावली होती. यावेळी आयोजकांतर्फे श्री स्वामींच्या पादुका पूजन, अभिषेक, भजन, प्रवचन आणि येणाऱ्या स्वामी सेवकांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. सर्व स्वामी सेवक गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींच्या भक्तीमध्ये तल्लीन झाल्याचं दिसून येत होतं. बालेवाडी पुणे येथे संपन्न झालेल्या एकाहत्तरव्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेत रत्नागिरी जिल्ह्याच्या महिला संघानं उपविजेतेपद पटकावल्यानंतर या संघाचे खेड येथे आगमन होताच जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यानंतर झालेल्या अभिनंदन आणि स्वागत समारंभामध्ये खेड तालुक्यातील कबड्डीसाठी मोलाची मदत करणारे भरणे येथील श्री काळकाई देवस्थान संस्थान Navbharat high school Bharne, Khed taluka kabaddi association, J C I Khed, Lions club Khed, Kalkai कला क्रीडा केंद्र भरणे यांच्या वतीने सहभागी खेळाडूंचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. राज्य अजिंक्यपद अंतिम सामन्यात चमकदार कामगिरी केलेल्या खेडमधील समरीन बुरोंडकर, सिद्धी चाळके, तस्मीन बुरोंडकर, सुप्रिया थारी, प्रतीक्षा चव्हाण यांच्यासह या विजयात आपल्या अनुभवाने रणनीती आखून आणि पूर्ण स्पर्धेत वर्चस्व ठेवण्यासाठी अतुलनीय कामगिरी करणारे प्रशिक्षक दाजी राजगुरू, संघ व्यवस्थापिका संपदा गुजराती यांचाही सन्मान करण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये महिलांना उपविजेतेपद मिळालं. या ऐतिहासिक क्षणाचे साथीदार झालेले खेळाडू, प्रशिक्षक, संघ व्यवस्थापक यांचा विशेष गौरव करताना खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवल्याच्या भावना खेड कबड्डी असोसिएशनच्या वतीने अध्यक्ष पप्पूशेठ चिकणे यांनी व्यक्त केल्या. यापुढेही अशाच पद्धतीनं कबड्डीसाठी योगदान देऊन खेड तालुका आणि रत्नागिरी जिल्ह्याचं नाव राज्यभर होऊन राज्यस्तरावरील खेळाडूंना राष्ट्रीय स्पर्धेत आंतरराष्ट्रीय स्तरावर स्थान मिळवून खेडचं नाव मोठं व्हावं यासाठी काळकाई देवीचरणी उपस्थित सगळ्यांनी साकडं घातलं. या क्षणाचं औचित्य साधत जे सी आय खेडच्या वतीने रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पप्पूशेठ चिकणे यांचाही सन्मान करण्यात आला. शेवटी सर्वांचे आभार मानून या कार्यक्रमाची सांगता झाली. काळकाई देवस्थानच्या सभागृहामध्ये संपन्न झालेल्या या अभिनंदन सोहळ्याला काळकाई देवस्थान संस्थानचे अध्यक्ष महेशजी जगदाळे, खजिनदार राजाभाऊ बैकर, उपाध्यक्ष विजय फागे, कुणबी शिक्षण प्रसारक संस्था भरणे सचिव ॲडव्होकेट टूल डफळे, काळकाई संस्थेचे सहसचिव माजी सरपंच संदीप खराडे, संस्थान विश्वस्त दीपक बैकर, खेड जे सी आय क्लबचे अध्यक्ष संकेत अपिष्टे, अमित कदम, पराग चिखले, लायन्स क्लब खेडचे अध्यक्ष सुरेश चिकणे, उद्योजक रोहन विचारे, लायन्स क्लब प्रांताधिकारी डॉक्टर वीरेंद्र चिखले, अनासपुरे हायस्कूलचे मुख्याध्यापक बोधे सर, काळकाई कला क्रीडा केंद्र भरणेचे खजिनदार गोमले, सूरज शिंदे यांच्यासह इतर मान्यवर तसेच खेड तालुका कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष तथा रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन उपाध्यक्ष सतीश उर्फ पप्पूशेठ चिकणे, सचिव रवींद्र बैकर, कार्याध्यक्ष महेशराव भोसले, उपाध्यक्ष सुभाष आंबेडे, आनंद उर्फ भाई हंबीर, सहसचिव शरद भोसले, कार्यकारिणी सदस्य अमोल दळवी, सुजित फागे, संतोष शिर्के, स्वप्नील शेठ सैतवडेकर, महेश मर्चंडे, पांडुरंग विटमल, महिला कार्यकारिणी सदस्या तेजाताई बरकर यांच्यासह अन्य कबड्डी प्रेमी उपस्थित होते.
विशेष सांगायचं म्हटलं तर राजगुरू सरांना कोच म्हणून जेव्हा नेमलं गेलं तर राजगुरू सरांची असलेली आठ सदस्य त्यांनी मागे सांगून दिली.
की जर मला कोच कोचिंग करायचं असेल आणि आपला संघ जर तिथपर्यंत न्यायचा असेल तर हा कॅम्प आपल्याला खेळला घ्यावा लागेल. आणि त्यांची एवढी मोठी ती खरं तिथं अडचण होती की जर कॅम्प खेळला घेतला तर त्यांना वेळ देता येणार होता. त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही अध्यक्ष माजी अध्यक्ष सचिन भाईंबरोबर चर्चा केली, त्यांनी पण आम्हाला लगेच होकार दिला, त्यांच्या मंडळाच्या वतीने पण आम्हाला सहकार्य मिळालं आणि तो कॅम्प आपण या ठिकाणी घेतला. कॅम्प चालू झाला त्या दिवसापासून त्या माणसाच्या मागे थोडीशी अडचणच म्हणावं, राजगुरू सरांची स्वतः मिसेस सुद्धा ऍडमिट असताना सुद्धा ती इथं वेळ देत होती. म्हणजे अक्षरशः त्यांचा जीव एक साईडला इथं असायचा, स्पर्धा कॅम्प संपला की परत गाडीत बसायची तर रात्री दापोलीला परत मॅडम सुद्धा आजारी होते त्या दापोलीला ऍडमिट होते. म्हणजे एवढी त्यांची तारांबळ झाली होती की खरंच ते म्हणतात होतं, एखादं म्हणतात की नोकरी घरमध्ये मी काय करत नाही जातो, पण शेवटी घरातला जर माणूस डिस्टर्ब झाला की कोणाचंच लक्ष लागत नाही आणि त्याच्यामध्ये लेडीज जर आजारी असेल तर कोणाचंच लक्ष लागत नाही. त्याच्यात ते सकाळी उठून परत शाळेवर जायचं, शाळेवर यायचं, शाळेवर आल्यानंतर परत त्या कबड्डीसाठी वेळ द्यायचा. खरं म्हटलं तर एवढ्या सगळ्यांमध्ये मुलींपेक्षा सगळ्यात जास्त मी आभार मानेन त्या राजगुरू सरांना, कारण त्यांनी सर्वात मोठं योगदान दिले. कारण कुटुंबाला वेळ देणं आपण प्रत्येकजण प्राधान्य देतो, पण त्यांनी काय केलं, कुटुंबाला देताना कबड्डी त्यांच्या अंगात असली कबड्डी वेळ. आता तुम्ही सगळ्यांनी मार्गदर्शन केले, तसं मी सांगतो की जेसीवाल्यांनी फर्स्ट एड किट दिलं, लायन्सवाल्यांनी ट्रॅक दिलं, आमचे उपेंद्र रेड्डी सरांनी त्यांच्यावर औषध करण्यासाठी आम्हाला तिथं त्या ठिकाणी वेळ दिला, ती मदत केली. इथल्या लोकलचे डॉक्टर उपस्थित, त्यांनी पण आपल्याला सहकार्य केलं. त्यांनी सहकार्य करताना जेवणाची व्यवस्था होती, काय सर त्यांचं नाव, हां, त्यांनी सुद्धा इथं कमी खर्चामध्ये कसं करता येईल आणि मुलांना चांगलं जेवण देता येईल त्याच्यावर लक्ष दिलं. काळकाई मंडळाच्या अध्यक्षांना रवी सरांनी मी कधीही फोन लावला की त्या अध्यक्ष कधी नाही हा शब्द त्यांच्या तोंडात नाही, मग बघू ठीक आहे तुम्ही सांगा त्याविषयी आम्ही कार्यक्रम करतो किंवा घेतो, नाही हा या म्हणजे आजच नाही तर आम्ही ह्या ठिकाणी जेव्हापासून येतोय काळकाच्या कुठलाही शब्द टाकला तर त्यांच्याकडनं आम्हाला काय सहकार्य असतं. या ठिकाणी सर्वजण सहकार्य करतायत, पण आज सांगतो काल आपण उपांत्य फेरी शेवटच्या फायनलमध्ये दुसरा नंबर आला, पण अभिमानाने सांगतो आज नॅशनलला चार मुली आपल्या नक्कीच बसतील याचा आम्हाला आनंद आहे. म्हणजे राजगुरू सरांनी ते फायनलवरती घेऊन ठेवले. आज आपलं काम आहे की आमचं जे पदाधिकाऱ्यांचं काम आहे, आज उदय सामंत साहेबांना सर्व लोकांना माहिती चर्चा झाली की साहेब उप आपण सेकंड डिव्हिजन चालू आहे, आपल्या संघातल्या चार मुली तरी राज्याच्या संघात बसल्या पाहिजे आणि त्याच्यामध्ये खेडला स्नेहाचा वाटा मिळाला पाहिजे. का ते खेडल्या माणसात एवढी आम्हाला अपेक्षा आहे खेडकडनं आणि या मुलींकडनं पण अपेक्षा आहे की आता तुम्ही नॅशनल जाल, नॅशनल सुद्धा अशी चांगली कामगिरी करा. सर जसं म्हटलं की युट्यूबवर मला कुठे असं ते सर्च करतात आणि मॅच बघतो आम्ही. आता परवाच्या तुमच्या सगळ्या मॅच आम्हाला युट्यूबला नाही तर स्टार स्पोर्टला बघायला लागल्या. रात्री निघायचं कसं, कधी सकाळी पोचायचं कसं, या सगळ्या ह्याच्यामध्ये होतो. पण पाऊस पण एक साईडला पडत होता, माझा घरगुती कार्यक्रम मला पोचता आला नाही, पण राजगुरू सर आणि आपलं असोसिएशन कायम तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला खरंच परत एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो.
Wide Screen Films and Music Video Film Festival दोन हजार चोवीस कॅनडामध्ये खेडचे लेखक आणि दिग्दर्शक प्रशांत मनोहर यांच्या तीन लघुपटांना ऑनरेबल मेन्शन प्राप्त झालाय. Glad to Meet You, Death Call आणि अल्झायमर अशी या तीन लघुपटांची नावं असून यामध्ये खेडमधील अभिनेते सुमित बुटाला, मुंबईमधील अभिनेते विजय घोसाळकर यांनी आपलं उत्तम अभिनय कौशल्य सादर केलंय. वाईड स्क्रीन फेस्टिवल पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी टोरंटो, कॅनडा येथे होणार असून या लघुपटांविषयी थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया दिग्दर्शक प्रशांत मनोहर आणि अभिनेते सुमित बुटाला यांच्याकडून.
नमस्कार, मी प्रशांत मनोहर बारटक्के. माझ्या तीन शॉर्ट फिल्म्सला ह्या वर्षी ऑनरेबल मेन्शन्स मिळाले. फेस्टिवल सप्टेंबरमध्ये कॅनडा येथे संपन्न होणार आहे. त्यामध्ये खेडमध्ये दोन शूट केलेल्या शॉर्ट फिल्म्स आहेत. एक ज्ञानदीपमध्ये शूट केली होती आम्ही, ग्लॅड टू मीट you, आणि एक दुसऱ्या ठिकाणी शूट केली होती खेडमध्ये, तिचं नाव आहे डेथ कॉल. डेथ कॉलमध्ये ॲक्सिडेंटविषयी आशय मांडण्यात आलेला आहे. जराशा वेळासाठी आपण गाडी चालवताना फोन उचलतो आणि मग त्याच्यामुळे पुढे काय घटना घडते याच्यावरती शॉर्ट फिल्म आहे. ग्लॅड टू मीट यूमध्ये शाळा सोडून गेल्यानंतर शक्यतो आपण पुन्हा शाळेत जात नाही आणि त्या शाळेत पुन्हा एकदा गेल्यावर काय अनुभव येतात त्या आशयावरती ती शॉर्ट फिल्म आहे. आणि अल्झायमर नावाची आम्ही एक शॉर्ट फिल्म शूट केली होती मुंबईला. आजकाल उतारवयामध्ये सर्रास अल्झायमर आजार पाहायला मिळतो. तो शक्यतो लोक दुर्लक्षित करतात, वय झालं असेल किंवा इतर काही गोष्टी असतील यामुळे दुर्लक्षित होतो, पण त्यामुळे होणारे वृद्ध माणसांचे प्रॉब्लेम हे त्याच्यामध्ये मेन्शन केलेले आहेत.
आणि त्यानंतर ज्ञानदीपमध्येच ओळख झालेले प्रशांत मनोहर बारटक्के यांच्या संपर्कात मी दोन हजार दहा ते अकराच्या दरम्यान आलो. त्यावेळेला ते त्यांचा ज्ञानदीपमध्ये लघुपट करत होते, ग्लॅड टू मीट you, आणि त्यांचं काम मला आवडलं. त्यानंतर एक तीन चार वर्षाचा काळ गेला. मी इंजिनिअरिंगला होतो. इंजिनिअरिंग सोडून मला बी कॉमला प्रवेश घ्यावा लागला माझ्या फायनान्शियल प्रॉब्लेममुळे. आणि त्यानंतर बी कॉमला असताना माझा आणि प्रशांत बारटक्केचा एक कॉल झाला. त्या कॉलनंतर त्यांनी मला अशी अशी डेथ कॉलची स्टोरी ऐकवली. त्यांना मी बोललो की यात मी काम करायला तयार आहे. त्यांनी झटकन हो म्हटलं आणि आम्ही ती एक तासात पूर्ण शूट उरकलं. आणि त्यानंतर ही शॉर्ट फिल्म ही जवळजवळ बावीस ठिकाणी सिलेक्ट झाली. ह्याबद्दल मला खूप आनंद आहे.
खेड शहरातील कुंभारवाडा परिसरातील श्री एकवीरा गोविंदा पथकानं श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी तयारी सुरू केली. गोविंदा पथकाने दहीहंडीच्या सरावाचा शुभारंभ केलाय. महाराष्ट्रातून गोकुळाष्टमी हा सण दहीहंडी फोडून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यासाठी वेगवेगळी गोविंदा पथके थर रचून उंचावर बांधलेली हंडी फोडतात. या हंडी फोडण्यासाठी मोठी स्पर्धा गोविंदा पथकामध्ये नेहमी पाहायला मिळते. खेड दापोली महाड येथील उंच उंच हंडी फोडण्यास खेड तालुक्यातील अनेक पथके जात असतात. मात्र यासाठी त्यांना आधीपासूनच सराव करावा लागतो. अशा स्पर्धेसाठी खेड शहरातील कुंभारवाडा येथील श्री एकवीरा गोविंदा पथकानं सरावास सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. याचबरोबर खेड तालुक्यातील आई खोंडेकरीन देवी गोविंदा पथकानं देखील नारळ फोडून सरावाचा शुभारंभ केला. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि ग्रामस्थ सर्व गोविंदा उपस्थित होते. आनंदाच्या वातावरणात ग्रामस्थांनी नारळ फोडत गोविंदा सरावाला सुरुवात केली. गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस जुलै रोजी Lions Club of Khed City आणि महाविकास आघाडीच्या वतीने खेड शिवतर रोडवरील भडगाव येथे दुतर्फा वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. Lions Club of Khed City आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय गुरुजनांना मानवंदना देण्याकरता भडगाव येथे शिवतर रोडवर दुतर्फा वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी लायन्स क्लब खेड अध्यक्ष सुरेश चिकणे, लायन विनोद मोरे, माजी अध्यक्ष रोहन विचारे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युवक तालुका अध्यक्ष सुरेश जोगळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे भडगाव शाखा प्रमुख सागर मोगरे, तसेच श्रीकृष्ण देवस्थान मंडळाचे अध्यक्ष परशुराम दवंडे, तंटामुक्ती अध्यक्ष महादेव मस्के, ग्रामपंचायत पाणी कमिटीचे माजी अध्यक्ष विजय दवंडे, ज्येष्ठ पत्रकार दिवाकर प्रभू, प्रगतशील शेतकरी अनंत उसरे, आशिष नक्षे, राजू कुरमुरे, रुपेश सकपाळ, मंदार शिर्के, अर्जुन जाबरे, माजी तंटामुक्त अध्यक्ष नाभी पाटील, रामचंद्र उसरे, साई चव्हाण, अमू मोरे, यश पवार, निलेश भुवड, सुमित काटकर, सुधाकर शिंदे आदी पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी आनंदाची बातमी आहे. गणपतीसाठी कोकण रेल्वेकडून दोनशे दोन विशेष गाड्या सोडण्यात येणार आहेत. उद्यापासून ऑनलाईन बुकिंग सुविधा सुरू होणार आहे. एक ते अठरा सप्टेंबर दरम्यान या गणपती विशेष गाड्या धावणार आहेत.
गणेशोत्सवानिमित्त मध्य आणि कोकण रेल्वेवरून दोनशे दोन गणपती विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचा निर्णय मध्य कोकण रेल्वे प्रशासनानं घेतला आहे. प्रवाशांची गर्दी विभाजित करण्यासाठी या विशेष रेल्वे गाड्या चालवण्यात येणार आहेत. तर या विशेष रेल्वे गाड्यांचं तिकीट आरक्षण एकवीस जुलैपासून सुरू होणार असल्याची माहिती मध्य आणि कोकण रेल्वे प्रशासनानं दिली आहे. प्रवाशांची गर्दी विभाजित करण्यासाठी या विशेष रेल्वे गाड्या चालवण्यात येणार आहेत. यंदा सात सप्टेंबर रोजी गणेश उत्सवाला सुरुवात होणार आहे. मुंबईतील कोकणवासियांनी मूळ गावी जाण्यासाठी नियमित रेल्वे गाड्यांचं तिकीट आरक्षण केलंय. त्यामुळे सप्टेंबर महिन्यात नियमित रेल्वे गाड्यांचं आरक्षण क्षमतेपेक्षा अधिक झालंय. तर ज्या प्रवाशांना नियमित रेल्वे गाड्यांचं तिकीट आरक्षण मिळालं नाही त्यांच्यासाठी विशेष रेल्वे गाड्या दिलासा ठरणार आहेत. रत्नागिरी तालुक्यातील पूर्णगड येथील हिंदू समाजानं मशिदीसमोरून विठ्ठल रखुमाई पालखी मिरवणूक घेऊन जाताना अजानचा आवाज ऐकताच वाद्य आणि मिरवणूक थांबवून एक आगळा वेगळा आदर्श निर्माण करून इतर धर्माचा आदर करणारं हिंदुत्व दाखवून दिलंय. दरम्यान याविषयी अधिक माहिती मिळवता पूर्णगड मुस्लिम समाजचे उपाध्यक्ष अशरफ सारंग यांनी असं सांगितलं की पूर्णगड खारवीवाडा येथील मिरवणूक मशिदीसमोर येताच मुस्लिम बांधवांची अजान आणि प्रार्थना सुरू झाली. त्यावेळी सामाजिक बांधिलकी जपत मंडळानं पूर्ण मिरवणूक थांबवून वाद्येही बंद करून महाराष्ट्रासमोर राष्ट्रीय एकात्मकतेचं दर्शन घडवलंय. पूर्णगड येथील हिंदू साम्राज्याच्या या महान कार्याचं मुस्लिम समाजानं स्वागत केलंय आणि कौतुकही करण्यात येत आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या संगमेश्वर तालुक्यातील तुरळ येथील जिल्हा परिषदेच्या शाळेला गळती लागली असून पाणी थेंब थेंब गळे यामुळे वर्गामध्ये पाणीच पाणी झाल्याचं दिसून येत आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या संगमेश्वरमधील तुरळ येथील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नंबर दोन या शाळेच्या खोलीत सतत सुरू असलेल्या पावसामुळे पाणीच पाणी साचलंय.
मुलांना बसण्यास जागा नसल्याची गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. दहा वर्षापासून शाळेची दुरुस्ती न केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून खोल्या दुरुस्तीचा प्रस्ताव देखील धूळ खात पडून असल्याचं वास्तव आहे. या सर्व प्रकारातून रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागावर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. एकीकडे सरकारच्या वतीनं विकासाच्या गप्पा मारल्या जातात, पण दुसरीकडे मात्र हे भीषण वास्तव सरकारच्या डोळ्यात अंजन घालणारं आहे. प्रगतीपथावर रत्नागिरी जिल्हा माझा असं म्हणत ज्या राज्याच्या प्रगतशील वाटेविषयी लोकप्रतिनिधी चर्चा करत असतात, पण याच महाराष्ट्राचं भविष्य घडवणारी पुढची पिढी सध्या ज्या अवस्थेत शिक्षणाचे धडे गिरवते ते पाहता राहून राहून कसा प्रगती करेल रत्नागिरी जिल्हा माझा, हाच उद्विग्न करणारा प्रश्न उपस्थित होतोय. शासनानं जिल्हा परिषदेच्या शाळा डिजिटल करण्यावर भर दिला असल्याने यावर जिल्ह्यात शासन दरवर्षी लाखो रुपये खर्च करतंय. यामध्ये शाळा खोल्यांची दुरुस्ती, संरक्षक भिंती, नवीन इमारत, स्वच्छता स्वच्छतागृह यासह अनेक प्रकारची कामं शासन ठेकेदाराकरवी पूर्ण करून घेतात. मात्र या सर्व प्रक्रियेतून तुरळ येथील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नंबर दोन ही वंचित राहिल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या शाळेची स्थापना एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी करण्यात आली.